सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेतील भाजपच्या 5 वर्षाच्या सत्तेचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार 5 वर्षात सर्वच नगरसेवकांना संधी देण्यात येणार आहे. त्यामध्ये 10 महिन्यासाठी महापौर आणि उपमहापौर, त्याचबरोबर पाणी, आरोग्य आणि बांधकाम या आणखी 3 समित्या नव्यानं निर्माण करत स्थायी परिवहन आणि महिला या सर्वच प्रत्येक समितीत सर्वांना न्याय दिला जाईल, अशी घोषणा भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी बैठकीत केली. नुकत्याच पार पडलेल्या इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं 43 जागा जिंकल्या आहेत. या सर्व नूतन नगरसेवक नगरसेविकांची भाजप गटनेता निवडीच्या पार्श्वभूमीवर बैठक झाली. त्यामध्ये नेते मंडळींनी महापौर, उपमहापौर पदासह विविध समित्यांचा फॉर्म्युला सर्वांसमोर खुला केला. हाळवणकर यांनी सांगितलं, महानगरपालिका निवडणुकीत भाजपनं घवघवीत यश मिळवलंय. तब्बल 43 सदस्य विजयी झाल्यानं सर्वांनाच समान न्याय देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्या अनुषंगानं महापौर आणि उपमहापौर पद हे 10 महिन्यांचं असणार आहे. त्यामध्ये 5 वर्षात 6 महापौर आणि 6 उपमहापौर असतील. त्याचबरोबर स्थायी परिवहन आणि महिला या समित्यांसोबतच बांधकाम, पाणीपुरवठा आणि आरोग्य या समित्या निर्माण करण्यात येतील. या सर्वच 6 समित्यांवर एक एक वर्षासाठी सभापतीपदी संधी दिली जाईल. त्याचबरोबर जे उमेदवार भाजपकडून निवडणूक रिंगणात होते ते मात्र पराभूत झालेत, अशांना आणि सक्रिय कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी 4 विभागीय कार्यालयांची समिती स्थापन करण्यात येईल. त्यामध्ये त्या 4 प्रभागातील नगरसेवकांच्या नेतृत्वाखाली ही समिती कार्यरत असेल. आमदार राहुल आवाडे यांनी बुधवारी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात भाजपच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या गटनोंदणीसाठी जाणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर प्रत्यक्ष सभागृहात महापौर, उपमहापौर आणि समित्यांच्या निवडी होतील. मी स्वतः प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे तिघांनी बसून गटनेत्यासाठी 6 नावं निश्चित केली आहेत. यापैकी एकाची निवड गटनेता म्हणून केली जाईल. ही नावं प्रदेश कमिटीकडे पाठवण्यात येतील अथवा एकाच नावावर सार्वमत झालं तर त्याचा निर्णय स्थानिक पातळीवरच होईल, असं त्यांनी सांगितलं.
माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी राज्यात नागपूरनंतर सर्वाधिक जागा जिंकून इचलकरंजी राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी आपल्याला आणता येणार असल्याचं सांगत, कोणताही स्वतंत्र गट नसल्याचं सांगत इचलकरंजी महानगरपालिकेत केवळ भाजपा म्हणूनच सर्व नगरसेवक काम करतील, गटबाजी करणाऱ्या नगरसेवकावर फुली मारली जाईल असा सूचक इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोक स्वामी, श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, सीमा कमते यांसह पदाधिकारी आणि सर्व नगरसेवक उपस्थित होते. दरम्यान यावेळी महायुतीतील मित्रपक्षांनाही सत्तेत सहभागी करून घेण्याचे संकेतही नेते मंडळींनी दिले.